राजकीय क्षेत्रात काम करत असतानाच सामाजिक क्षेत्राचा वसा घेतलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील रहिवासी असलेले व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उत्तर महाराष्ट्र व मराठवाडा विभाग प्रमुख तसेच महाराष्ट्र राज्य महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक सोहळा समितीचे सदस्य असलेल्या पांडुरंग माने यांना नुकतेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय कार्यगौरव पुरस्कार 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध मान्यवरांकडून माने यांचे अभिनंदन होत आहे. आरोग्य, शिक्षण, कला, राजकीय, सामाजिक, उद्योग, कृषी, क्रीडा, आदर्श महिला अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींच्या कार्याची दखल घेत या वर्षीपासून अमरावती येथील अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय कार्यगौरव पुरस्काराने उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना गौरवण्यात आले. संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माधुरी सचिन चव्हाण यांनी या पुरस्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक व अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष लेडी गव्हर्नर कमलताई गवई यांची विशेष उपस्थिती होती. आमदार सुलभाताई खोडके, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, मुख्य अतिथी जनसंपर्क अधिकारी, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय मनीष शंकरराव गवई, साहित्यिक विष्णुसिंह सोळंकी व नाळ चित्रपटातील बालकलाकार म्हणून ओळखले जाणारे श्रीनिवास पोकळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अनेक पदांनी यांना, अनेक पदांनी आणि पुरस्कारांनी यांना विभूषित करण्यात आलेला आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार देऊन आपण त्यांचा सन्मान करत आहोत, माननीय पांडुरंग माने सर. यानंतर आमंत्रित करते ॲडव्होकेट स्मित नानासाहेब गुल गेडा. अमरावतीवरून आलेले आहे ॲडव्होकेट स्मित नानासाहेब गुल. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन. अतिशय छान कार्यक्रम हा झाला.
नमस्कार, मी माधुरी सचिन चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, अमरावती. आज 11 जून 2025 रोजी क्षितिज मंगल कार्यालय, अमरावती इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कार्यगौरव राज्यस्तरीय पुरस्काराचं आयोजन अंबाई संस्थेच्या वतीने करण्यात आलं होतं, जिथे राज्यभरातून अनेक मान्यवर जे समाजासाठी कुठेतरी आपला एक कटिबद्ध आहे, त्यांचा आम्ही विविध क्षेत्रातल्या कार्य करणाऱ्या व्यक्तींचा इथे सन्मान घेतला. त्यामध्ये आमचे पांडुरंग माने सर, जे जामखेडवरून आलेले आहेत, चौंडी गाव जे अहिल्याबाई होळकरांचं गाव आहे तिथून आलेले आहेत आणि त्यांनाही हा पुरस्कार देताना आमच्या संस्थेला आणि अमरावतीकर म्हणून आम्हाला खूप अभिमान वाटतोय. त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि अशा प्रकारचं आयोजन वर्ष पहिलं असल्यामुळे याप्रमाणे आमचं आयोजन आता दरवर्षी राहणार आहे. हा पुरस्कार आमच्या संस्थेच्या वतीने दरवर्षी आम्ही जाहीर करू असंही मी इथे निवेदन करते आणि समस्त अमरावतीकरांच्या वतीने, अंबाई संस्थेच्या वतीने मी पांडुरंग माने सरांना खूप खूप अभिनंदन करते आणि धन्यवाद व्यक्त करते की ते एवढ्या दुरून या प्रवासासाठी आलेत आणि या पुरस्कारासाठी त्यांनी आपलं नामांकन दिलं. धन्यवाद.
अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीनं आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय गौरव पुरस्कार खूप मोठ्या नियोजनाने, आयोजनाने केलेला आहे आणि त्याच्यासाठी माझी अहिल्यानगरमधून निवड केली. राज्यस्तरीय पुरस्कार दिल्याबद्दल मी अंबाई संस्थेचं मनापासून आभार मानतो. संस्थेचे अध्यक्ष माधुरीताई यांचंही खूप खूप आभार, धन्यवाद. त्यांचे सहकार्य टीम यांचाही खूप खूप आभारी, धन्यवाद. आणि ताईंना यापुढेही माझं मोलाचं साथ असेल आणि सहकार्य असेल. Thank you, धन्यवाद.